रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पेण उपकोषागार अधिकारी वैशाली शिर्के यांचा मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते गौरव. कार्यालय सुधारणा कार्यक्रमात पेण कोषागार कार्यालयाचा जिल्ह्यात प्रथम तर विभागात दुसरा क्रमांक. मुख्यमंत्री 100 व 150 दिवसीय कार्यालय सुधारणा कार्यक्रमात पेण कोषागार अधिकारी श्रीमती वैशाली संदीप शिर्के यांच्या कुशल कार्यप्रणाली व गुणवत्तापूर्ण कामगिरीने कार्यालयाचा जिल्ह्यात पहिला आणि विभागात दुसरा क्रमांक प्राप्त झालाय. राज्यातील शासकीय कार्यालयांना शिस्त लावणे, नागरिकांचे कामे जलद गतीने पूर्ण होणे आणि शासन, प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होणे या उद्देशाने 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम हाती घेण्यात आली होती. गुणवत्तापूर्ण कार्यासाठी पेण उपकोषागार कार्यालयाच्या कोषागार अधिकारी वैशाली शिर्के व सहकाऱ्यांचा देशाच्या स्वातंत्र्यदिनी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. ही केवळ व्यवस्थापन मोहीम नाही, तर आपल्या कर्तव्यप्राप्ती, उत्तरदायित्व, जनहिताची भावना, पारदर्शकता आणि लोकहितासाठी कार्यक्षम प्रशासनाचे प्रतिबिंब आहे. लोकाभिमुख उपक्रम राबविण्यात अग्रेसर राहून या उत्कृष्ट अधिकाऱ्यांनी इतरांसमोर आदर्श निर्माण केला आहे. भविष्यातही या कार्यालयांनी आपली गुणवत्ता कायम टिकवून ठेवावी, असे आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केले. या पुरस्कारामुळे भविष्यात अधिक लोकाभिमुख, पारदर्शक कारभार करण्याची प्रेरणा मिळाली असल्याचे श्रीमती शिर्के यांनी सांगितले. संपूर्ण जिल्ह्यातील कोषागार कार्यालयांना मिळालेला हा पुरस्कार आहे. कोषागार कार्यालयामध्ये सर्व सरकारी अधिकारी कर्मचारी यांना वेतन, इतर भत्ते, देयके, सेवानिवृत्तीनंतर मिळणारी पेन्शन, मुद्रांक वितरण असे मोठ्या प्रमाणात कामकाज सुरू असताना कामातील सचोटी आणि नीटनेटकेपण तसेच कार्यालयातील संबंधित येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत उत्कृष्ट सुसंवाद आणि वेळेत काम करण्याची योग्य पद्धत हे सर्व सांभाळून आज हा सन्मान प्राप्त करणे म्हणजे कौशल्य आहे. पुरस्कार सन्मान सोहळ्यास रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, जिल्हा परिषद मुख्याधिकारी नेहा भोसले, पुरस्कार मानकरी तथा उपकोषागार अधिकारी श्रीमती वैशाली संदीप शिर्के सोबत जिल्हा रायगड कोषागार अधिकारी दीपक बोडके तसेच अप्पर कोषागार अधिकारी दामले, अप्पर कोषागार अधिकारी देवेंद्र पाटील आदी सह मान्यवर उपस्थित होते. धम्मशील.
मला आजच्या दिनी आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की आपल्या रायगड जिल्ह्याचा जो पोलीस विभाग आहे, यांनी गेल्या 3-4 वर्षापासूनचा जर त्यांचा आपण परफॉर्मन्स बघितलं तर राज्यामध्ये प्रथम 3 क्रमांकांमध्ये आपलं रायगडचा पोलीस विभाग हा सातत्याने येत आहे. 150 दिवसांच्या या आपल्या कृती आराखड्यामध्ये सुद्धा आज न्यायसारथी चॅटबोटचं हे आपण आज लोकार्पण केलेलं आहे आणि याच्यातून प्रशासनाचं कामकाज आणखीन चांगल्या पद्धतीनं होणार आहे आणि नागरिकांच्या ज्या पोलीस विभागाकडच्या ज्या समस्या असतात या त्या निमित्ताने सोडवल्या जाणार आहेत. त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे AIचा वापर हा चॅटबॉटची निर्मिती करत असताना केलेला आहे. म्हणजे एखादा नागरिक हा त्यांना या चॅटबॉटच्या माध्यमातून सुद्धा तक्रार ही मांडू शकतो. या व्यतिरिक्त त्यांनी डिजिलॉकर वर रायगड पोलिसांचं ओळखपत्र हा एक नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आणि हा करणारा रायगड पोलीस विभाग हा पहिला आणि एकमेव विभाग आहे. या डिजिलॉकरवर त्यांची सगळी जी इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे आता त्यांना कागदोपत्री त्यांचं ID card नेण्याची गरज लागणार नाहीये. ह्या डिजिलॉकरवर त्यांचं ID card हे एकदा लॉग इन केल्यानंतर ते रजिस्टर्ड राहणार आणि मग कुठेही कागदपत्र फार IDसाठी वापरण्याची त्यांना गरज लागणार नाहीये. त्यामुळे या दोन सुविधांचं आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त ज्या ज्या रेस्क्यू टीम्स आहेत तालुकास्तरीय त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. पहिल्यांदाच प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद असेल आणि जे जिल्हा प्रशासन आहे यांच्या वतीने पहिल्यांदाच रेस्क्यू टीम्सचं तालुकास्तरीय आपण आज त्यांना सन्मानित केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या रेस्क्यू टीम्स आहेत त्यांना आपण सन्मानित करण्याचा हा पहिला आपला स्वातंत्र्य दिनाचा उपक्रम आहे. इतर वेळेला आपण ते जिल्हास्तरीय घेत असतो, या वेळेला आपण ते तालुकास्तरीय आपण त्यांना आमंत्रित केलं आणि त्यांचे आपण आभारी त्या निमित्ताने मानलेले आहेत. आरोग्य, वन, पोलीस आणि इतर विभागामध्ये सुद्धा ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, 100 आणि 150 दिवसाच्या कामकाजामध्ये सुद्धा जे उल्लेखनीय कामगिरी करतायत त्यांचाही या निमित्ताने आपण सन्मान केलेला आहे. मी सर्व पत्रकार बंधूंचे सुद्धा या निमित्ताने आभार मानीन की आपल्या माध्यमातून सुद्धा आपण ज्या आपल्या रायगड जिल्ह्यातले हे सन्मान मूर्ती आहेत यांना आपण प्रचार आणि प्रसिद्धी देत असतात, त्यांचा योग्य तो सन्मान करत असतात. त्यामुळे आज स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला सर्व पत्रकार बंधू भगिनींना सुद्धा शुभेच्छा. Thank you.
लाडके बहीण योजना मॅडम.